नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील मन धागा धागा जोडते नवा या मालिकेमधून घराघरात जाऊन पोहोचलेली अभिनेत्री म्हणजेच दिव्या पुगावकर. या मालिकेत तिने आनंदी हे मुख्य पात्र साकारले आहे. या अगोदर तिने मुलगी झाली हो या मालिकेत माऊ ही मुख्य पात्र साकारले होते. या मालिकेमुळेच ती घराघरात जाऊन पोहोचली. दिव्या ही मूळची मुंबईची आहे. एकोणीसशे शहाण्णव साली तिचा जन्म मुंबईतच झाला. तिला लहानपणापासूनच अभिनयाची आवड होती. दिव्याने प्रेम तुझा रंग कसा आणि विठू माऊली या मालिकेत देखील साईड भूमिका साकारली आहे. तर मंडळी, आज आपण आनंदीचा खऱ्या आयुष्यातील पती कोण आहे हे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आनंदी म्हणजेच दिव्या पुगावकरच्या होणाऱ्या पतीचे नाव अक्षय घरत असं आहे. त्यांची प्रेम कहाणी फारच हटके आहे. ही प्रेम कहाणी फुलली बहरली ती लॉकडाऊनच्या काळात. सोशल मीडियावर यांची पहिली ओळख झाली आणि त्यांचे प्रेमात रूपांतर झाले. दिव्या पुगावकरच्या होणाऱ्या पतीचे नाव अक्षय घरत असे आहे. तो फिटनेस ट्रेनर व मॉडेल आहे. शिवाय एका परदेशी बँकेसाठी तो काम करतो. सोशल मीडियावर ओळख झाल्याने त्यांनी एकदा भेटायचं ठरवलं. पण दिव्याला पाहताक्षणी ही खूप लहान आहे असा पहिला विचार अक्षयच्या डोक्यात आला. दिव्याचाही डोक्यात यापेक्षा वेगळा विचार नव्हता. तिलाही अक्षय वयाने मोठा वाटला. भेट संपली. दोघांनी रात्री एकमेकांना फोन करून नकार कळवला. पण नकार देऊनही दोघे एकमेकांना मिस करू लागले आणि इथूनच पुढे खरी त्यांची प्रेम कहाणी सुरू झाली. लवकरच ते आता लग्न करणार आहेत. तर मंडळी, तुम्हाला कशी वाटली दिव्या आणि अक्षयची जोडी नक्की कमेंट करून सांगा आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर ताऱ्यांची या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.